चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, प्रज्ञाच नाट्यगृहिणी या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रज्ञा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला असा एक अनुभव सांगणार आहे की हा अनुभव ऐकल्यावर तुम्ही असंच म्हणणार की ही गोष्ट शक्य नाही, परंतु स्वामींच्या सेवेमध्ये एवढी ताकद आहे की अशक्यही वाटणाऱ्या गोष्टी शक्य होतातच. आणि महाराज असे एकमेव आपले गुरु आहेत की ते प्रत्येक भक्तांना, प्रत्येक सेवकांना एकच वाक्य सांगतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये कितीही संकट असू द्या, कितीही यातना असू द्या, कितीही खडतर प्रवास असू द्या, महाराजांवरती विश्वास ठेवा आणि तुमच्या आयुष्याला सुरुवात करा, तुमच्या प्रवासाला सुरुवात करा. अशक्यही वाटणाऱ्या गोष्टी स्वामी महाराज करतात आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे वाक्य लक्षात ठेवून नेहमी स्वामींची सेवा आपल्याला करायची आहे. आज मी तुम्हाला एका ताईंचा अनुभव सांगणार आहे आणि त्यांच्याही आयुष्यामध्ये असंच होतं, अशक्य होतं, पण ते महाराजांच्या सेवेमुळे शक्य झालं. तर कसा आहे तो अनुभव जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर मैत्रिणींनो, एक ताई आहे, त्यांच्या लग्नाला गेली 6 वर्ष झालेली आहेत, पण त्यांना मातृत्व नव्हतं. आता प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यातला अविस्मरणीय क्षण असतो तो म्हणजे आई होणं, आणि आई झाल्याचा आनंद ती तिच्या शब्दात सांगू शकत नाही. आणि अशी स्त्री की जिच्या लग्नाला 6 वर्ष झालेले आहे पण तिला मातृत्व नव्हतं, आणि तिला जेव्हा मातृत्व येतं तेव्हा तिचा आनंद ती शब्दात सांगू शकत नाही. अगदी तसंच त्या ताईंच्या बाबतीत झालं आणि त्यांना गेली 6 वर्ष आई होण्याचं सुख मिळालं नाही. त्यांनी महाराजांची सेवा केली, दिंडोरी प्रणित मार्गानुसारच्या संपूर्ण सेवा केल्या आणि त्यांना गर्भधारणा नैसर्गिकरित्या झालेली आहे. नैसर्गिकरित्या जेव्हा गर्भधारणा झाली तेव्हा 3 महिन्यांनी त्या ताई सोनोग्राफीला गेल्या आणि तेव्हा डॉक्टरांनी त्यांना सांगितलं की तुम्हाला 1 नाही, 2 नाही, 3 नाही तर 4 गर्भ तुमच्या गर्भपिशवीमध्ये आहेत. आपण प्रत्येक वेळेस ऐकलेलं असतं की एक गर्भधारणा आहे किंवा जुळे आहेत, तिळे आहेत असंही ऐकलं आहे, पण 4 गर्भधारणा आहेत हे आपण कधीच ऐकलं नव्हतं. आणि जरी ऐकलं असेल तरी सुद्धा त्या डॉक्टर सांगतात की यातलं एक ना एक तरी अबॉर्ट करावं लागेल किंवा एखाद्याला तरी जीवाला धोका असतो किंवा एखाद्या बाळाचं वजन व्यवस्थित वाढत नाही, अशा अनेक प्रॉब्लेम्स त्या बाळाला होत असतात. त्यामुळे डॉक्टर सजेस्ट करतात की तुम्ही त्यातले 2 अबॉर्ट करा आणि 2 ठेवा. आणि अगदी तसंच त्या ताईंना सांगण्यात आलं की तुम्हाला 4 बाळ आहेत किंवा तुमच्या गर्भपिशवीमध्ये 4 गर्भ आहेत. त्या ताईंचा काय आनंद झाला असेल विचार करा की 6 वर्षापासून ज्या क्षणाची मी एकदा आई होण्याची वाट पाहत होते, एक मूल होण्याची मी वाट पाहत होते, तिथे मला स्वामी महाराजांनी 4 मुलांची आई होण्याचं भाग्य दिलं. त्या ताईंचा आनंद गगनात मावत नव्हता, परंतु आनंदावरती इर्जण टाकण्याचं काम डॉक्टरांनी केलं आणि डॉक्टरांनी सांगितलं की तुम्हाला गर्भपात करावा लागेल, कारण की 4ही गर्भांची वाढ व्यवस्थित होणार नाही, आता तुम्हाला गर्भपात केल्याशिवाय ऑप्शन नाही. आणि त्याचबरोबर डॉक्टरांनी असंही सांगितलं, तुम्ही जर आता गर्भपात केला तर भविष्यात त्या कधी आई होऊ शकणार नाहीत. एवढं मोठं संकट जेव्हा त्या ताईंवरती आलं तेव्हा त्यांचं दुःख काय असेल हे आपण कोणीही त्यांचं सांगू शकत नाही. आणि अगदी तसंच त्यांच्या बाबतीतही झालं. ते दुःख कोणासोबत शेअर करणार? शेवटी त्यांना त्यांचे स्वामी महाराजच दिसले आणि ते गुरुमाऊलींकडे गेले. गुरुमाऊलींना त्यांना सांगितलं, कारण की त्या ताईंनी दिंडोरीत प्रणित मार्गानुसारच्या सेवा केलेल्या होत्या, त्यामुळे त्यांना तेच ऑप्शन बेटर वाटलं आणि त्या परत गुरुमाऊलींकडे गेल्या आणि गुरुमाऊलींना त्यांनी सांगितलं की मला असं असं मी सेवा केलेल्या आहेत, मला 4 गर्भधारणा झालेल्या आहेत, आता डॉक्टर मला सांगत आहेत की तुम्ही ऑपरेशन करा. गुरुमाऊली फक्त एकच म्हटले, महाराजांवरती विश्वास ठेवा आणि तुम्हाला तुमचे गर्भपात करण्याची वेळ येणार नाही, तुम्ही महाराजांवरती विश्वास ठेवा आणि तुम्ही फक्त सेवा करा. डॉक्टरांना त्या न भेटता त्यांनी ठरवलं की मला माझ्या बाळांना जन्म द्यायचा आहे आणि त्यांची नैसर्गिकरित्या जशी प्रत्येक स्त्रीची प्रोसेस असते तशी त्यांची प्रोसेस सुरू झाली. चौथा, पाचवा, सहावा महिना असा पूर्ण त्यांनी त्यांची प्रेग्नन्सी जर्नी आनंदाने साजरी केली, महाराजांचा विश्वास ठेवला, महाराजांची सेवा केली आणि 9व्या महिन्यामध्ये त्यांची बरोबर नैसर्गिकरित्याच्याच पद्धतीने म्हणजे नॅचरल डिलिव्हरी, नॉर्मल डिलिव्हरी त्यांची झालेली आहे आणि त्यांना 4 मुलं जन्माला आली. त्यातली 2 हे मुली आहेत आणि 2 मुलं आहेत. त्यातल्या एक जी मुलगी आहे ती त्यांची 1400 ग्रॅमची आहे, एक मुलगा आहे तो 1500 ग्रॅमचा आहे, दुसरी मुलगी आहे तर ती 1600 ग्रॅमची आहे आणि चौथा जो मुलगा आहे तो 1700 ग्रॅमचा आहे. तर अशा पद्धतीचे संपूर्ण जे त्यांचे बाळ आहेत खूप गोंडस गोड आणि व्यवस्थित आहेत. म्हणजे मला एवढंच तुम्हाला इथून मध्ये सांगायचं आहे की स्वामी महाराजांवरती जर आपण विश्वास ठेवला तर अशक्यही वाटणाऱ्या गोष्टी शक्य होतातच. आणि याचं उदाहरण मी स्वतःसुद्धा आहे. माझ्या आयुष्यामध्ये असे काही अनुभव आलेले आहेत की ज्या वाटतही नव्हते ते शक्य होतील, पण ते महाराजांनी शक्य करून दाखवलेले आहेत. त्यामुळे मी संपूर्ण सेवेकडे कळकळून विनंती करेल की महाराजांची सेवा करा, दिंडोरी प्रणित मार्गानुसार तुम्ही सेवा करा, तुमच्या आयुष्यामधले संकट नक्कीच कमी होतील. आणि महाराजांना एकदा जर आपण शरण गेलो तर महाराज आपले संपूर्ण दुःख त्यांच्यावर घेतात आणि आनंद आपल्याला देऊन टाकतात. त्यामुळे महाराजांची सेवा करा आणि स्वामीमय व्हा, एवढे एकमेव मला तुम्हाला सांगणं आहे. I hope मैत्रिणींनो तुम्हाला माझा हा व्हिडिओ नक्कीच आवडला असणार आहे. व्हिडिओ आवडला असता नक्कीच लाईक करा, शेअर करा, अनुभव घ्या आणि इतरांनाही तुमचे अनुभव पोचवा, जेणेकरून अनेक सेवेकरी आपल्यासोबत जोडू शकतात. तर झाली छोटीशी सेवा होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती किंवा एक अनुभव होता जो मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता. तर ज्यांना असं वाटतं ना की माझ्या आयुष्यात काहीच महाराज देत नाहीत किंवा काही शक्य नाही, माझ्या आयुष्यात हे भेटत नाही ते भेटत नाही, जे भेटत नाही त्यापेक्षा काय भेटलंय यात आनंद माना आणि पुढे चला. महाराज नक्कीच तुमच्यासोबत आहेत. महाराजांची सेवा केल्यावर अशक्यही वाटणाऱ्या गोष्टी शक्य होतात. थोडा वेळ द्यावा लागतो. प्रत्येकांचे कर्म, प्रत्येकांचे वेगवेगळे पाप पुण्य सोबत घेऊन आपण जन्माला आला असतो आणि त्यातून मुक्त होण्यासाठी महाराजांची सेवा करायची असते आणि त्या त्रासातून मुक्त होण्यासाठी महाराजांची सेवा केली की महाराज आपल्याला त्याचा मेवा देतातच. यावर माझा विश्वास आहे, अनेक सेवकऱ्यांचा आहे आणि तुमचाही असणार आहे. तर अशा पद्धतीने छोटासा अनुभव होता जो तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता.
तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि प्रज्ञास मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.